कवठेमहांकाळ येथील विद्यानगर येथे साप आलेला आहे.
मी साप तुमच्यात आलेलं की मी लहान साप होता एवढा त्या टाकी.
कुठे साप होता अतुल? मागल्या वेळी आलतास तेव्हा?
जायला जागा नाही त्याला. म्हणून तर इथं पकडलेला.
हा, तिथेच पकडला होता. ओ, पाणी पाहिजे बाट.
पाणीवाला आला, थांबा एक मिनिट.
बॉटल बॉटल घेऊन जाऊ खरं.
पाण्याची खूप टंचाई आहे इथे. Sarpamitra Atul Patil साप हुडकताना.
नाही, आता काहीतरी काढायला लागलं.
अतुल, एवढ्या अडचणीत कोणता साप असू शकतो?
काय आता बघूया कुठला.
मोठा आहे चांगला.
जरा इकडे बघ की कॅमेराकडे.
वर हं? आम्ही पाहिलं तो. हो.
सापही पाळलेले आहेत. <laughs>
अहो,
तुम्हाला कसं कळलं साप आला इथे?
पळाला ना. हे तर ऑफिसला चालू आलं तर इथनं असा आत चाललाय. मग म्हणलं,
आज चाललेलो आहे. मग तरी कसला आहे, तुम्हाला काय वाटते?
हम्म, मला वाटतं नाग आहे, कारण त्याची संत गती होती.
संत गती. ओके.
हम्म. हम्म. हो हो.
अतुल, तो कचरा काढ की,
काढायला
कचरा काढ की.
हो का?
जा, अडचणी ठिकाण भरपूर जाऊ.
हो, अडचण ते सगळं गोळा करून.
रामा नाही.
हा, धामण आहे काय?
धामण आहे. ओके, धामण साप निघलेला आहे. Rat snake.
हो, तिकडं आहे.
ओके, सापाला काय दूध घेऊन आला काय?
धामण आहे.
होय पाहुणा, सापाला काय दूध घेऊन आला काय म्हटलं?
हा.
धामण आहे का नाग आहे?
<laughs>
मग एवढा संत गतीने कसं काय चाललं होतं?
निवांत खाऊन पिऊन असेल तो. <laughs>
हे वर नाही जात धनुश्री, वरनं बघ जरा तुझा.
नाही अशी
पिशवी आणली नाही का धन्या? ते ते ही काढू का ह्याचं?
ते बाटलीत ना काढ.
अतुल, धामण नाही तर घाल की आत मग डायरेक्ट. नाग आहे का धामण आहे?
धाम आहे ना, धाम आहे.
ओके, ढासाचं प्रमाण भरपूर आहे. चिकनगुनिया वगैरे होण्याचे आणि डेंग्यू होण्याचे चान्सेस भरपूर आहे ती. आणि अशा तऱ्हेने
त्याला व्याजलीन पडायचं.
अडचण या ठिकाणी अतुलने धामण साप पकडलेला आहे.
मी नाही.
अतुल, पत्र्या बाहेर ये. असं आत कसं काय गेलं सोडा. अरे हळू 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 हळू.
मागे सर काशू.
चांगला आहे की, मोठा आहे खूप, हेल्दी आहे.
अर्पिता, ही दे की त्याला, आपलं काय म्हणतात त्याला, पिशवी दे की एक.
हा, टिक्के घ्या, टिक्के घ्या.
टिक्क नाही तर काय तर घे.
सॉरी.
चल बाहेर घेऊन चल अतुल, बाहेर घेऊन चल, बाहेर घेऊन चल.
अरे पिशवी नाही का? टिक्क दे, टिक्क दे, टिक्क.
अडचण आहे भरपूर इथे. अशा तऱ्हेने अतुल पाटील यांनी रॅट स्नेक रेस्क्यू केलेला आहे पूर्ण यशस्वीपणे. <laughs>
अरे तिला टिक्क नाही, मला वाटलं नाग आहे. लय संत गतीने गेलं खरं.
नाही, तो हेल्दी आहे, खाऊन पिऊन मस्तपैकी. इथं त्याला सगळं खायला मिळाले, त्यामुळे यांना तो निवांत गेलाय.
निवांत गेलाय.
हा, तुमचा फॅमिली मेंबरच आहे तो.
आज तो फिरायला आजूबाजूला
<laughs> पोते येते, पोते येते.
पोत
अरे वा, दूध आणले का सापाला? अरे टिक्क एकदम वरण कसं काय ते
आटलंय का बघ कुठं.
नाही वाटले.
आटलंय.
एवढा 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 एवढा.
नाही, आतनं जातंय. चांगलं पोत आहे का बघ.
अर्पिता, दुसरं पोत दे की, पोते दे की.
थांब अतुल, जरा जवळ घेतो शूटिंग.
नाही, घेतलं अजून. ये खाली खाली ये.
चावा बी होईल.
नाही चावत, चावतंय.
चावले घाव करते हो, बाकीच काय नाही. घाव नको आहे आम्हाला. वरण पोती भारी आली. हा मोठा दिसत असला तर बिनविषारी साप आहे. त्याला मराठीमध्ये धामण म्हणतात आणि इंग्लिशमध्ये रॅट स्नेक म्हणतात.
ते पोतं फाडून जाईल.
आणि हो खास करून उंदरं खाणारा साप आहे आणि त्या शोधात येतोय.
मग तिथं त्यांच्यात उंदर झाले असतील.
आणि आता हा बाहेर आलेला आहे म्हणजे काय की ऊन एवढं नाहीये खास सकाळी सकाळी, त्यामुळे तो आलाय. तूच.